अमरावतीत नवनीत राणांचा पराभव झाला. भाजपाच्या अगदी जिव्हारी लागणारा हा पराभव. खुद्द नरेंद्र मोदी, खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी या लोकसभेच्या जागेसाठी विशेष अथक प्रयत्न केले होते. अमरावतीत नवनीत राणांचा संपर्क आणि विकास कामही तशी, तरी देखील त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. या मागचं नेमकं कारण काय? हनुमान चालिसा का नेमकं काय घडलं, याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नवनीत राणांच्या पराभवाला नेमकं कोण कारणीभूत ठरलं, नेमकं कारण काय, नेमक्या कोणत्या व्यक्तींमुळे नवनीत राणांचा पराभव झालाय, हे या आपण रिपोर्टमध्ये जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिला तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शर्वरी शेरणी. आक्रमक चेहरा, तरुण देखणी महिला खासदार अशा सर्व बिरुदावली मिरवणाऱ्या भाजप नेत्या नवनीत राणा यांचा अमरावती लोकसभा मतदारसंघात दारुण पराभव झाला. शाह बळवंत वानखडे यांचा इथून एकोणीस हजार मतांनी विजय झाला. वानखडे यांच्या या विजयाने तब्बल तीन दशकानंतर अमरावती मतदारसंघ काँग्रेसकडे आला, तर राणा यांच्या पराभवानं भाजपाला मोठा धक्का बसलाय. खरं तर त्यांच्या उमेदवारीला अगदी सुरुवातीपासून भाजप, शिवसेना आणि प्रहारमधील आजी माजी आमदारांचा आणि पदी पदाधिकाऱ्यांचा तीव्र विरोध होता. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि भाजप नेते प्रवीण पोटे पाटील यांच्यापासून ते चेतन गावंडे, शिवराय कुलकर्णी ते तुषार भारतीय असे अनेक नेते एकवटले. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर हा विरोध देखील टाकला. प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांना उमेदवारी दिल्यास आपण उमेदवारी देऊ अशी भूमिका घेतली. त्याप्रमाणे त्यांनी उमेदवार देखील दिला. माजी खासदार आणि जिल्ह्यातील शिवसेने शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ यांनीही आपल्याला नवनीत राणा यांचे तोंड देखील पाहण्याची इच्छा नसल्याचं म्हटलं. त्यानंतरही भाजपा आणि मित्रपक्षांचे नेते पदाधिकाऱ्यांवर फाट्यावर मारत राणा यांनी थेट केंद्रातूनच तिकीट आणलं. अमित शहांनी राणा यांना ताकद दिली, त्यांच्यासाठी सभा घेतली. अमित शहांचे आदेश असल्यानं स्थानिक नेते नाक मुरडत का होईना राणांच्या प्रचारात सहभागी झाले, पण वरकरवी. अडसूळ यांनी राणांचा विरोध शेवटपर्यंत कायम ठेवला. मतदान झाल्यानंतर अडसूळ यांनी राणा यांचा पराभव नक्की असल्याचं भाकीत वर्तवलं, पण बहुतांश एक्झिट पोलमध्ये नवनीत राणाच विजयी नक्की असल्याचं सांगण्यात आलं. असं असतानाही नवनीत राणा यांचा पराभव नेमका कशामुळे झाला, या विषयात कोणी निर्णायक भूमिका बजावली, कोणत्या नेत्यांनी विरोध दर्शवला? कोणतं फॅक्टर महत्वाचं ठरलं नवनीत राणा यांच्या पराभवाला? नवनीत राणा यांच्या पराभवासाठी पहिली निर्णायक भूमिका भूमिका बजावली ती स्वतः राणा दाम्पत्याने. अमरावतीमधील काही पत्रकारांच्या मते नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या वागण्यात, बोलण्याला, त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीला भाजपाचे आणि मित्र पक्षाचे स्थानिक नेते, पदाधिकारी वैतागले होते. इतरांच्या कामाचे श्रेय घेण्याचे आरोप कायमच दोघांवर केले जात होते. दोघेही केवळ मोठ्या कार्यक्रमात दहीहंडी किंवा गणेशोत्सवाला एखाद्या सेलिब्रिटीप्रमाणे बोलून गर्दी जमवणे, नाच गाणे करणे एवढेच उद्योग करत, असा आरोप अडसूळ यांनी आजही केलाय. राणा यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या घराबाहेर हनुमान चालिसा म्हणण्याचा केलेला विभत्स प्रकार आणि त्यावेळी झालेला राडा अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिला. अमरावतीतही त्या केवळ हनुमान चालिसा आणि हिंदुत्व एवढंच बोलतात, एवढ्यावरच भाषण करतात असं अनेक पत्रकारांचं मत आहे. राणा दाम्पत्यांनी मागच्या पाच वर्षाच्या काळात अमरावतीमधील महायुतीतील जवळपास सर्वच प्रमुख नेत्यांसोबत वाकडं घेतलं. प्रवीण पोटे पाटील आणि राणा यांचे जिल्ह्यात जमत नाही. मागे एकदा जाहीर सभेत रवी राणा यांनी पाटील यांच्याबाबत अर्वाच्य भाषा वापरली, तिथून त्यांच्यातील वादाला सुरुवात झाली. राणा यांनी सर्वांना एकत्र घेऊन काम करण्याची भावना नाही असं पाटील यांचं मत आहे. प्रहारचे प्रमुख आणि आमदार बच्चू कडू यांच्याशी वर्षभरापूर्वी झालेला राणा दाम्पत्याचा वाद आणि दोघांनी एकमेकांवर केलेली चिखलफेक अवघ्या महाराष्ट्रानं पाहिले. रवी राणा यांनी बच्चू कडू यांच्यावर गुवाहाटीला खोके घेऊन गेल्याचा आरोप केला होता. त्यावर बच्चू कडू यांनी आक्रमक भूमिका घेत राणा यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. त्यानंतर एक तर ते किंवा आम्ही अशी भूमिका बच्चू कडू यांनी घेतली. त्यांच्या वादात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी करावी लागली होती. याच वादातून बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्याचे काम करण्याचे सपशेल नकार दिला. भाजपच्या आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी राणा यांचे काम किती मन लावून केले हाही चर्चेचा विषय, कारण अडसूळ यांनी दर्यापूर मतदारसंघात ताकद असूनही तिथून बळवंत वानखडे यांना आघाडी मिळाली आहे. त्यामुळे नवनीत राणा यांच्या पराभवासाठी सगळ्यात मोठी आणि निर्णायक भूमिका कोणी बजावली असेल तर स्वतः राणा दाम्पत्यांच्या या मोठ्या महाचुका. नवनीत राणांच्या पराभवासाठी दुसरी निर्णायक भूमिका बजावली ती यशोमती ठाकूर. नवनीत राणा यांच्याविषयी भाजपमधील नाराजी ओळखून यशोमती ठाकूर यांनी दीड वर्षापासून पावलं टाकायला सुरू केली आणि यशोमती ठाकूर यांच्यापुढे सर्वात मोठे आव्हान होते ती ही जागा शिवसेनेकडून मागून घेणे. अमरावतीची जागा शिवसेना पक्षाकडे होती, पण तिथे आता सेनेचा एकही आमदार नाही, तर काँग्रेसचे तीन आमदार आहेत. त्यामुळे ही जागा काँग्रेसला मिळावी यासाठी त्यांनी दीड वर्षापासून फिल्डिंग लावली. ती निर्णायक भूमिका बजावली यशोमती ठाकूर यांनी. जागेसोबत बळवंत वानखडे यांचे नाव निश्चित करून त्यांच्या नावाला पक्षश्रेष्ठींची मंजुरी घेतली. अमरावतीत बौद्ध समाजाचा उमेदवार चालत नाही असा समज असताना ठाकूर यांनी वानखडे यांच्या उमेदवारीची रिस्क घेतली. पैसा, प्रचार, नियोजन यासोबतच काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत समन्वय, वेगळ्या वेगळ्या सामाजिक संस्था संघटनांची मदत घेणे आदी अनेक विषयात त्यांनी अत्यंत बारकाईनं लक्ष घातलं. मतदारसंघात मोठ्या संख्येनं असलेल्या मराठा कुणबी समाजाला बळवंत वानखडे यांच्यासाठी अनुकूल करणे, याच्यात कुठल्याही चुकीचा मेसेज जाणार नाही याची काळजी यशोमती ठाकूरांनी घेतली. बच्चू कडू आणि यशोमती ठाकूर यांच्या स्वभावात बऱ्यापैकी साम्य. दोघं देखील आक्रमक आणि थेट भिडणारे राजकारणी म्हणून ओळखले जातात. पण आपल्या स्वभावाला मुरड घालून जो कोणी राणांविरोधात मदत करू शकेल त्या जिल्ह्यात इतर पक्षाच्या सर्व नेत्यांना प्रयत्नपूर्वक एकत्र आणणे, सोशल मीडियाच्या प्रचारात त्यांनी व्यक्तिशः लक्ष घातलं. शेवटच्या काही दिवसात शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांच्या मोठ्या सभांचे आयोजन करून त्यांनी जबरदस्त वातावरण निर्मिती केली. बळवंत वानखडे यांच्या विजयासाठी त्यांनी जोरकस प्रयत्न करून ताकदीनं विजय खेचून आणला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुश्मन का दुश्मन वो दोस्त ही नीती या उक्तीप्रमाणे या ठिकाणी अनेक जण राण्यांच्या विरोधात एकत्र आले. राणा दाम्पत्य आणि बच्चू कडू यांच्यातील हाडवैर सर्वश्रुत आहे. त्यानंतर राणा यांनी उमेदवारी दिल्यानं बच्चू कडू चांगले संतप्त झाले. अशा प्रकारे या ठिकाणी संजय खोडके, त्याचप्रमाणे सुरेश कुटे हे देखील राणांच्या पराभवाला या ठिकाणी जबाबदार ठरले. राणांच्या पराभवाचे पाचवे हिरो आहेत ते तुषार भारतीय. या सर्व नेत्यांनी एकत्र येऊन नवनीत राणांचा पराभव केला. दुश्मन का दुश्मन वो दोस्त होता है असं म्हणत नीती करून नवनीत राणा आणि रवी राणा यांना नस्तनाभूत करण्यात या सर्वांनी एकी केली आणि अखेर नवनीत राणा यांना पराभवास सामोरं जावं लागलं. आपल्याला ही बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. नमस्कार.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.